सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचे.
मोताळा नगरपंचायतमधील निवडून आलेले नगरसेवक शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश करण्यात आला होता. शिंदे गटात प्रवेश करत असताना त्यांनी मोताळ्याच्या विकासासाठी प्रवेश करत असल्याचे सांगितले होते, परंतु त्यांच्या पदरी काहीच लागले नाही. आम्हाला विकासाचे गाजर दाखवण्यात आल्याचा आरोप करीत या साही नगरसेवकांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केली. 1 मार्च रोजी हर्षवर्धन सपकाळ यांच्या कार्यालयामध्ये 6 नगरसेवकांनी घर वापसी केली. काँग्रेसमध्ये परत त्यांचे स्वागत करण्यात आले. आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात नगरसेवकांचा प्रवेश करण्यात आला. यावेळी बुलढाणा शहर काँग्रेस अध्यक्ष दत्ता काकस, मोताळा नगर अध्यक्ष माधुरीताई देशमुख, गटनेता रवी पाटील, नगरसेवक नीना इंगळे, माजी नगरसेवक शिरूबाई खान यांच्या उपस्थितीत प्रवेश पार पडला. यावेळी नगरसेवक शहनाज बी शेख सलीम, हजमत बी जलाल खा, खातून बी शेख रशीद, शीला कैलास खर्चे, परवीन बी आसिफ शेख, तस्लीम शेख, सलीम बाबा यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश घेतला. यावेळी नगरसेवक म्हणाले की, आम्हाला विकासाचे गाजर दाखवून आमचा प्रवेश घेण्यात आला होता, परंतु कुठल्याच प्रकारचा विकास झाला नसल्यामुळे आम्ही परत काँग्रेस पक्षामध्ये घर वापसी केली. यापुढे पूर्ण ताकदीने तन मन धनाने काँग्रेस पक्षाला बळकटी देण्यासाठी अहोरात्र काम करू, अशी ग्वाही दिली. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.
2022 साली झालेल्या मोताळा नगर पंचायतच्या निवडणुकीमध्ये जनमताचा कौल हा एकतर्फी काँग्रेसला होता आणि 12 ठिकाणी काँग्रेसचे नगरसेवक निवडून आले. नंतरच्या काळात काही गैरसमज झाले, कुठे समन्वयाचा अभाव राहिला, शासन, प्रशासन, पदाधिकारी, नगरसेवक यांच्यामध्ये एक दुरावा कुठेतरी निर्माण झाला आणि त्या गैरसमजातून पक्षामध्ये फूट पडत 8 नगरसेवक हे दुसऱ्या बाजूला गेले. मात्र सुबह का भुला शाम घर लौटता है तो उसको भुला नहीं कहते. ही 6 जण पुन्हा त्यांची घर वापसी झाली, पक्षामध्ये ते आले. त्यांचं मी पक्षामध्ये पुनश्च एकदा स्वागत करतो. आणि हे 10 आमची जी नगरसेवक आहेत यांना माझी सूचना, माझा विनंती राहील की आपण दिलेला जनतेला दिलेले आश्वासन, आपला जाहीरनामा या अनुषंगाने त्यांनी उर्वरित काळामध्ये काम करावं, विकासाची कामं करावी, हक्काची कामं करावी.
हम 12 लोग कांग्रेस पक्ष से चुन के हर्षवर्धन सपकाळ इनके नेतृत्व में चुन के आए हुए थे, लेकिन हमने कुछ समय के बाद शिवसेना के साथ में काम करने का ठहरा लिया था, क्योंकि भाई गांव में विकास होगा, आमदार यहाँ का स्थानिक है, इसलिए हम शिवसेना की तरफ चले गए थे।
कुठलाही
लेकिन हमें वहाँ पर 1 रुपये का काम।